Hello friends, have a nice day. My name is Akanksha. So मी त्या दिवशीच ही रेसिपी अपलोड करणार होते, बट तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे ते झालं नाही आहे. सो आज ही रेसिपी इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तसं मला तर खूप इझी आणि क्विक होत आहे, त्यामुळं मला पण ती आवडते. पहिलं तर मिरची मिरची आहे. मी त्या दिवशी सुद्धा व्लॉगमध्ये हे दाखवलं की कुठलंही वेजीस असू दे, काही असू दे, ते वॉश करून घेतलेलं चांगलं आहे. का तर आजकाल म्हणजे औषधं किंवा फर्टिलायझर जे काय असतील ते स्प्रे करतात खूपच, त्याने मग आपल्याला पण थोडेफार साईड इफेक्ट होण्यापेक्षा त्या आधीच वॉश करून ते स्वच्छ केलेले बरे आहेत.
इश्क में हूँ तो इतने सवाल क्यों करूँ।
हे असं छानसं एखादं सॉन्ग मधून मधून ऐकत असते मी आणि नवीन गाणी येत राहतात, जात राहतात. सो हे आत्ताचं माझं रिसेंट फेवरेट सॉन्ग आहे. आणि हे एवढं सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत होते फक्त साईज कशी आहे. मी जे ऑनियन आणि चिली चिरलं आहे त्याची, आणि तेलामध्ये मी हे थोडंसं शॅलो फ्राय किंवा एक ब्राऊन किंवा गोल्डन कलर येऊस्तोवरच मी फ्राय करते, कारण की जास्त पण शिजलेलं आवडत नाही मला, मग त्याचा स्वादच निघून जातो आणि एक वेगळा त्याला चव यायला सुरुवात होते. इथं हे सगळं फ्राय होत होतं, मधून अधून मी ते बघत होते आणि एका साईडला कुकर तर चालूच होता. मग त्यामध्ये मी आता गॅस मोठा करून ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे आपल्याला त्या क्वांटिटीमध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. आता ते मी सगळं थोडंसं मिक्स करून घेते, कारण कांदा खाली लागायला पण नको आणि एकदमच हे नको व्हायला की कांदा एका साईडला आणि पाणी एका साईडला. सो मी ते थोडंसं मिक्स करून घेतलं. एका साईडला कुकर होतच आहे. आणि सेकंड थिंग, आता मी ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालते. हळद पण आध आधी घालते आणि मीठही आत्ताच टाकून घेते आहे. थोडंसं ते मिक्स करून घेऊयात आपण. काही जण उकळी आल्यानंतरसुद्धा हळद आणि मीठ घालतात, काही लोकांना हळद आवडत नाही, सो हळद तुम्ही स्किप करू शकता. आणि वाटलं तर मग ह्याच्यामध्ये थोडीशी मी साखरही ॲड करते.
तिखट आणि मिठाचा बॅलन्स होण्यासाठी मी थोडीशी साखर इथं ॲड करते, कारण की एकदमच तिखट नको. कधी म्हणजे आजूबाजूचं लहान वगैरे कोणी आलं खात असताना तर मग थोडंसं दिलं तर उगाच ते तिखट नको व्हायला. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर अंदाजानुसार मी आणि माझे मिस्टर असतो, सो थोडं आम्ही तेवढंच बनवते, त्यामुळं लागेल तेवढा रवा त्यामध्ये ॲड करायचा. ॲड करता करता एका साईडने ते मिक्स करत राहायचं. सॉरी, इथं म्हणजे दाखवायला कोण नाही आहे, बट मी थोडं थोडं ॲड करून रवा हा एका हाताने मिक्स पण करत होते, त्यामुळं थोडंसं दाखवता नाही आलेलं आहे. त्यानंतर मग एकदा बघावं लागतं की काय म्हणजे चिटकलं वगैरे नाही आहे ना, कडेला करपत नाही आहे ना, तसं मऊ लुसलुशीत होतो, त्यामुळं एवढं काही टेन्शन नाही आहे. आणि थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या वगैरे होणार नाही ह्या पद्धतीने. आणि एक लई तर लई दहा मिनिटमध्ये तुम्हाला ही रेसिपी तयार होईल. फक्त कांदा आणि मिरची फटाफट चिरलेलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेने एका साईडला माझा कुकरही झाला होता. एक वाफ काढण्यासाठी मी उपीटावरती झाकण ठेवून दिलं. त्यानंतर आजूबाजूचं जे काही आहे ते मी एक एक वस्तू उचलत होते, का तर पुढचं पण मला स्वयंपाक बाकी होता. जसे की त्या दिवशी मी रेसिपी दाखवली आहे ऑलरेडी चवळीची, तर त्यासाठीची पण माझी धावपळ चालू होती, का तर सकाळी जेवण पण बनवायचं असतं आहे आणि नाश्ता पण असतो आहे, त्यामुळं ते थोडंसं आवराआवरी पण एका साईडला करून घ्यावी लागते. काही वेळेला नाही होत, काही वेळेला पटापट आवरते, असं चाललेलं असतं सकाळचं रुटीन. आणि ही रेसिपी राहिली होती दाखवायची, तर मग आज मी ही रेसिपी व्हिडिओ येईल हा आज तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता. ही एकदम असं मऊ आणि एकदम असं जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. अशा तऱ्हेने उपीट इथं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदा एकदम असं दगडासारखं पण नाही, काही जण एकदम घट्ट करतात, काही जणांना नॉर्मली चालतं. बघू असंच एकदा शिऱ्याची ही रेसिपी मी शेअर करेल तुमच्यासोबत. अशा तऱ्हेने असं हे गरमागरम खाल्लं ना अप्रतिम लागतं. फक्त त्याच्यासोबत शेव लागते, तुम्हाला आवडेल ती शेव घ्या. आणि थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर किंवा फरसाण जरी असला ना तरी छान लागतं. मग अशा रीतीने माझं तर उपीट तयार झालं होतं त्या दिवशीच. सो या मग खायला. तर अशा रीतीने आजची रेसिपी मी इथंच एंड करत आहे. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.